जय महाराष्ट्र नमस्कार मित्रांनो पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला गती देण्यासाठी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी सभेमध्ये नुकतीच चर्चा केली आहे त्यानंतर पुण्यातील आमदार मेदा कुलकर्णी यांनी देखील पुणे नाशिक रेल्वेचे पटवून देत हा प्रकल्प अत्यंत महत्त्वपूर्ण असून या प्रकल्पाला तात्काळ मंजुरी देण्यात यावी यासाठी त्यांनी राज्यसभेमध्ये मागणी केली आहे तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात हो। चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया मित्रांनो पुणे नाशिक या महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला गती देण्यासाठी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी राज्यसभेमध्ये पुईनाशिक रेल्वे प्रकल्पासाठी चर्चा केली आहे नुकत्याच दोन चार दिवसांपूर्वी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नाशिक पुणे रेल्वे मार्गाचे काम सुरू झाले पाहिजे या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत तसेच पूर्वीच्या मार्गात कोठेही बदल न करता मंजूर मार्गावरूनच काम सुरू करण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावेत त्यासाठी आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे सरकार पाठपुरावा देखील करणार आहोत अशी माहिती नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिली आहे तसेच त्यांच्या म्हणण्यानुसार नाशिक रेल्वे प्रकल्प नाशिक जिल्ह्यासाठी कशाप्रकारे महत्वपूर्ण ठरणार आहे हे देखील त्यांनी राज्यसभेमध्ये सांगितले माननीय सदस्य श्री राजाभाऊ पराग प्रकाशजी मॅडम I would like through you like to draw the attention of the house about the stalled Nasik Pune high speed railway project in my Nasik constituency. The project has immense potential to transform the economy of the surrounding areas as the project will pass through Nasik, Sinnar, Sangamner, Narangau, Rajgurunagar, Chakan, and will greatly benefit the agriculture, tourism and industry sector of the region. The Nagpur-Mumbai-Samruddhi Highway and the proposed Surat-Chennai Highway intersects on this route. Another aspect of this project is that it will create new avenues of economic development as it will connect the western and northern regions with the southern region. I would like to request through you madam to the concerned ministry to take immediate steps for the completion of this project at the earliest. Thank you. तर मित्रांनो नाशिक या महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाचे महत्त्व पटवून देत मेधा कुलकर्णी कोथरूडच्या माजी आमदार आहेत मेधा कुलकर्णी राज्यसभेच्या सदस्य देखील आहेत त्यांनी नाशिक रेल्वे प्रकल्पाचे महत्त्व पटवून देत या प्रकल्पाला आध्यात्मिक आणि विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या नाशिक रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने तात्काळ मंजुरी द्यावी अशी मागणी त्यांनी राज्यसभेमध्ये केली आहे नेमकं मेधा कुलकर्णी यांनी काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पाहून घ्या डॉक्टर मेधा विश्राम Thank you, Honorable Vice Chairman, sir. For a special mention, my subject is urgent demand for direct train services from Pune to Nasik. Honorable Vice Chairman, sir, I rise today to draw the attention of this August House to the urgent need for a direct train service between Pune Junction and Nasik, primarily. टू फेसिलिटेट द ट्रॅव्हल ऑफ डिवोटीज विजिटिंग काळाराम मंदिर विच इज वेल नोन वेल नोन टेम्पल डेडिकेटेड टू लॉर्ड राम इन नाशिक नाशिक होल्डस प्रोफाऊंड सिग्निफिकंस इन हिंदूज एज द प्लेस वेअर लॉर्ड राम हॅज स्पेंड पार्ट ऑफ हिज एक्साईल द काळारा मंदिर इन नाशिक अट्रॅक्ट्स थाऊजंडस ऑफ डिवोटीज फ्रॉम अक्रॉस इंडिया हाऊ एव्हर द ॲबसंस ऑफ डायरेक्ट ट्रेन लिंक फ्रॉम पुणे अ मेजर अर्बन सेंटर कॉजेज सिग्निफिकंट इनकनविनियन्स करंटली ट्रॅव्हलर्स फ्रॉम पुणे मस्ट ॲदर चेंज ट्रेन्स ॲट मनमाड और रिलाय ऑन बस सर्विसेस टू रिच नाशिक दिस इनडायरेक्ट रूट नॉट ओनली एक्स्टेड द जर्नी टाइम बट ऑल्सो इनक्रीजेज कॉस्ट अँड दिसकंफर्ट स्पेशली फॉर द एल्डरली डिवोटीज अँड दोज फ्रॉम इकॉनॉमिकली वीकर सेक्शन इंट्रोड्युसिंग अ डायरेक्ट ट्रेन सर्विस बिटवीन पुणे अँड नाशिक वूड सिग्निफिकंटली इम्प्रूव एक्सेस टू काळाराम मंदिर देअर बाय बूस्टिंग रिलीजियस टूरिजम इन रिजन This initiative would reflect the government's commitment to, to preserving and promoting India's rich and cultural heritage. Furthermore, establishing the train, train route would create employment opportunities and spur economic development in the local areas. It would also stand a testament to the government's dedication towards facilitating the spiritual and cultural journeys of its citizens. Therefore, आय अर्ज द ऑनरेबल रेल्वे मिनिस्टर टू कन्सिडर द इमिजिएट इनिशिएशन ऑफ द डायरेक्ट ट्रेन सर्व्हिस फ्रॉम पुणे जंक्शन टू नाशिक दिस मूव वुड नॉट ओनली मीट द नीड्स ऑफ द डिवोटीज बट ऑल्सो अंडरस्कोअर द गव्हर्नमेंट कमिटमेंट टू अपहोल्डिंग कल्चरल व्हॅल्यूज अँड एन्शुअरिंग पब्लिक वेलफेअर थँक्यू सर थँक्यू तर मग मित्रांनो नाशिक आणि पुण्यातील खासदार आमदारांनी उठवलेल्या आवाजाबद्दल नाशिक रेल्वेला गती मिळेल का याविषयी तुमचे काय या मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो नाशिक सेमी एस पी रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी डाव्याबाऊचा व्हिडिओ पाहा नाशिक मार्गावर महामार्ग होणार की रेल्वे मार्ग यासंदर्भात अधिक माहितीसाठी उजा बाऊचा व्हिडिओ नक्की पहा जर हा तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत लाईक आणि शेअर करा असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद